या मंचावर विराजमान आपल्या सगळ्यांची दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई, राष्ट्राध्यक्ष नाही प्रांताध्यक्ष सुनील तटकरे, मुंबईचे अध्यक्ष समीरभाऊ भुजबळ, महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, सूरज चव्हाण, शिवाजीराव नलावडे, नरेंद्र राणे, आरतीताई साळवी, मनीषा तुपे, सुनील गिरी, पंकज भुजबळ, प्रमोद हिंदूराव, अनेक नावं आहेत. सर्व आता काय सगळ्यांची नावं घेत नाही, कारण सांगितले आपल्याला जास्ती वेळ नाही आहे म्हणून. ये प्रफुल्ल भाई, ये अजित दादा और ये सुनील तटकरे थोड़ा मस्करी करता है हमारा है. मैं उनको बोलना चाहता हूँ, मैं उस पुराने ज़माने का सिक्का हूँ, मैं उस पुराने ज़माने का सिक्का हूँ, मुझे फेंक ना देना, मुझे फेंक ना देना. हो सकता है बुरो बुरे दिनों में मैं ही चल जाऊं. समीर भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकार्याने अतिशय उत्तम काम केलेलं आहे. हा संपूर्ण षण्मुखानंद हॉल हा भरलेला आहे. बाहेर सुद्धा हजारो कार्यकर्ते उभे आहेत आणि अशा वेळेला मला तो दिवस आठवतो ज्या दिवशी पवार साहेबांना काँग्रेसच्या बाहेर जावं लागलं आणि नवीन पक्ष स्थापन झाला. तो याच षण्मुखानंद हॉलमध्ये इथे अशा गाद्या टाकलेल्या होत्या आणि आम्ही बसलेलो होतो. समीर भाऊ होते, पंकज भाऊ होते, शिवाजीराव नलावडे होते, सुनंदाताई शिंदे, शालिनीताई गायकवाड, हे अजूनही त्यावेळची अनेक जुनी मंडळी जी आहेत आजही जे आहेत ह्या स्टेजवर विराजमान आहेत. ह्या इथे मोठे मोठे जे आहेत नेताजी सुभाषचंद्र बोसपासून तर महात्मा गांधी आणि तर सर्व जे राष्ट्रीय नेत्यांचे जे आहेत मोठे फ्लेक्स लावलेले होते, फोटो लावलेले होते. संपूर्ण हॉल अतिशय शांतपणे जे आहे राष्ट्रातून आलेले जे काही नेते होते त्यांच्या भाषणात आणि त्यांनी दिलेले निर्णय शांत चित्ताने ऐकत होते. इथेच या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सकाळी स्थापना झाली. त्या स्थापनेपूर्वी जो एटेन विरोधी पक्ष नेते छगन भुजबळांचा जो बंगला, तिथे सुद्धा या सगळ्या मंडळींनी खूप काम केलं. कारण एक हजार लोकांचं ॲफिडेविट पाहिजे होतं की मी या जुन्या पक्षांचा राजीनामा दिला, माझा रोल नंबर त्या इलेक्ट्रल रोलमध्ये अमुक आहे आणि माझं नाव हे आहे आणि मी या पक्षाला पाठिंबा देतो आहे. हे ॲफिडेविट एक हजार ॲफिडेविट माझगावच्या जनतेनं त्यावेळेला कार्यकर्त्यांनी पूर्ण केलं. समीर भाऊ, पंकज भाऊ, त्यांचे सर्व कार्यकर्त्यांनी. साधी गोष्ट नव्हतीच. आणि मग नंतर तुम्हाला सुद्धा माहिती आहे की घटना सुद्धा तिथेच तयार झाली. स्वतः मी नंतर ते खोडके साहेब रात्री बारा बारा वाजता हे सगळे जे झेंड्याचे गठ्ठे आणि पोस्टरचे गठ्ठे आम्ही उतरून घेत होतो. अडचणीतून आम्ही गेलो, काम केलं, आम्ही उभा केला पक्ष, ध्वज निर्माण केला. आपल्याला सगळ्यांना प्रफुल्लभाई माहिती आहे की घड्याळाचं चिन्ह आपण ज्यावेळेला दिलं त्यांनी सांगितलं की हे जरा जनता पार्टीसारखं दिसतं, जनता दलासारखं दिसतं. आणि मग त्याच घड्याळाला आपण दोन खाली पाय लावले आणि एक ते टेबल क्लॉक तयार केला आपण, सगळं आपण तयार केलं. मी या महाराष्ट्राचा पहिला प्रांताध्यक्ष झालो आणि कामाला लागलो आम्ही. आम्हाला आज मला हे सांगण्याचं कारण असं आहे की आज अनेक पलीकडचे काही आमचे नऊ नवीन निर्माण झालेले अनेक नेते आहेत, आमच्यावर टीका करतात. अरे टीका करताना एक तर लक्षात घ्या की ज्या वेळेला पक्ष निर्माण झाला त्यावेळेला तुमचा लेखा हो पत्ता सुद्धा नव्हता ना. कुठे होता तुम्ही? तुमचा अजून राजकीय जन्म व्हायचा होता आणि तुम्ही आमच्यावर टीका करता, त्या अजितदादावर टीका करता. अरे पक्ष जो आहे स्थापन झाला, परंतु मोठा करण्यासाठी जे आहे काम करावं लागतं. पक्ष तर अनेक स्थापन होतात या देशामध्ये, लोकशाही आहे. स्थापन कधी होतात आणि संपतात कधी हेच कळत नाही. पण हा पक्ष जो आहे शून्यातून आम्ही वाढवला. पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे आम्ही. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये ही सगळी जी काही मंडळी जी आहेत यांनी गावागावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शक्ती वाढवण्यासाठी प्रयत्न केला. अजितदादा असतील, सुनील तटकरे असतील, प्रफुल्लभाई तर निश्चितपणे, ही सगळी मंडळी आणि अनेक सगळेच नावं घेत नाही मी सगळ्यांना. तुम्ही आमच्यावर टीका करता. मग अशी कोणीतरी सांगितलं काय तर ते आमचे काय युथ काँग्रेसचे सूरज चव्हाण, त्यांनी त्या राखी सावंतची काय तुलना केली कोणाबरोबर? हा राखी सावंत जितेंद्र, कशाला त्या राखी सावंतचा अपमान करताय उगीच? काय आपलं काय आपलं त्यांना काय बोलायचं असं आहे की ते जे बोलतायत तिकडे ते एक फ्रस्ट्रेशन आहे, ते एक आंतरिक दुःख आहे. त्या दुःखातून निर्माण झालेला तो संताप आहे की आता आमच्याकडे काहीच राहिलं नाही, सगळेच तिकडे गेलेले आहे आणि मुंबई सुद्धा इकडे झालेली आहे. मला सांगा, तो संताप हा येणार, त्यांच्या तोंडातून येणार, त्यांच्या मुखातून येणार, तो ते व्यक्त करणार. त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे. ते जेवढे संतापतील आपण समजलं पाहिजे तेवढं आपली शक्ती वाढलेली आहे. महिलांची शक्ती वाढली, युवकांची शक्ती वाढली, पुरुषांची, सगळ्यांची शक्ती आपली वाढते आहे. त्याचं ते द्योतक आहे. आणि त्यामुळे अरे तुम्हाला करायची आहे ना टीका, करा ना. राष्ट्रीय प्रश्न आहे, राजकीय प्रश्न आहे. येऊन जाऊन ते chhagan bhujbal, ते अजित पवार, ते तटकरे, ते प्रफुल्ल पटेल, काय झालं? विसरा आता आम्हाला, तुम्ही विसरा आणि नवीन तुमचं काम उभं केलं करा तुम्ही. आम्ही आमचं काम निश्चितपणे उभं करू. त्यावेळेला सुद्धा सकाळी इथे पक्ष स्थापन झाला आणि संध्याकाळी शिवाजी पार्कवर जे आहे लाखो लोकांची सभा आपण आयोजित केली. समीर असतील, पंकज असतील, मी तुम्हाला सांगतो तीन तीन चार चार दिवस घरी आलेच नाहीत. तर महापौर बंगल्यावरच पाठीमागे जायचं आणि परत गाडीत येऊन बसायचे किंवा झोपायचे. ही अशी परिस्थितीतून काम केलं, काही काही नव्हतंच आमच्याकडं. अशा परिस्थितीमध्ये हा पक्ष उभा झाला आणि तुम्ही आमच्यावर एवढ्या दुगाण्या झाडतायत, याचं काही कारण नाही ना. ठीक आहे, एका विशिष्ट परिस्थितीमध्ये आम्ही इथे आलो, ती परिस्थिती तुम्हीच निर्माण केलेली होती. एकदा नाही, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहादा तुम्ही सातत्यानं चर्चा केली, हे असं करायचं, हे असं करायचं, हे असं करायचं आहे. सगळ्या आमदारांच्या सह्या त्याच्यावर होत्या, हे असं करायचं आहे. पण ऐन वेळेला जे आहे प्रत्येक वेळेला हो म्हणायचं आणि मागे जायचं, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. शेवटी आम्ही ठरलं बाबा तळ्यात असेल ना तर मळ्यात एकदाच जाऊया, चला. मग आता तुम्ही कशाला आता आमच्याबद्दल दुःख व्यक्त करताय? आम्ही आमचं काम करू. शक्ती आपल्याला वाढवावी लागेल, ती आम्ही निश्चितपणे वाढवणार आणि ती शक्ती आमची वाढलेली आहे. मागच्याच काही महिन्यापूर्वी ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आपल्या लक्षात आलं असेल की बीजेपी नंतर अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दुसरा नंबर आलेला आहे. ही आमची शक्ती आहे, ही आमची शक्ती आहे. आणि तुमचा नंबर किती आला म्हणावा सांगा बघू.
मग मग लोक कुणाच्या बाजूने आहेत? शेवटी पक्ष असेल, पक्ष म्हणजे फक्त बोर्ड, पक्ष म्हणजे फक्त झेंडा, फक्त चिन्ह म्हणजे पक्ष नाही, तर पक्ष म्हणजे त्या पक्षात काम करणारे लोक, लोकांची शक्ती म्हणजे पक्ष आहे. आणि तो पक्ष जो आहे हा इथे आहे, तो पक्ष इथे आहे, सगळा हॉल भरलेला आहे, बाहेर लोक आहे, तो पक्ष इथे आहे. आणि माझी खात्री आहे हे सगळं पाहून उरले सुरले सुद्धा आहेत. पण आता काय आहे की असे काही काही लोक तिकडे भाषणं करतात. आता मगाशी सांगितलं की ते अमुक अमुक बोलले, ते रामाबद्दल असं बोलले, याच्याबद्दल. तर कधी कधी मला असं वाटतं की उरला सुरला तो पक्ष जे आहे संपवायला बाहेरच्या लोकांची आवश्यकता नाही. हीच मंडळी जी आहे हा पक्ष लवकर जो आहे तो संपवून टाकतील, अशी परिस्थिती निर्माण आहे. काही गरजच नाही. काय बोलता, काय करता, असेल तुमचा अभ्यास ठीक, अरे पण परिस्थिती काय आहे, वेळ काय आहे, लोकांची भावना काय आहे, याचा तर विचार करा. आणि मग या सगळ्या गोष्टीचे विचार करता जे आहे मला असं वाटतं की तुमची आमची जी आहे जबाबदारी वाढलेली आहे. आपण राष्ट्रवादीचा झेंडा खांद्यावर घेतलेला आहे. माझी खात्री आहे निवडणूक आयोगाकडे केस चालू आहे. आपण पूर्ण शक्तीनिशी आपले आमदार असतील, आपले खासदार असतील, आपल्या इथं जे कार्यकर्ते असतील, सगळ्यांचे पुरावे दिलेले आहेत. मला वाटत नाही की निर्णय आपल्या विरुद्ध, निर्णय निश्चितपणे आपल्याच बाजूने लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निशाणी आणि सगळ्या बाबतीमध्ये जे आहे त्याच्यामध्ये प्रफुल्लभाईने सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे, सगळे पुरावे दिलेले आहेत आणि याच्यातून निश्चितपणे आपल्याबरोबरच हा पक्ष राहिल्याशिवाय राहणार नाही. पण आता तुमची जबाबदारी वाढली. आपल्याला खासदार होय, एक तरी खासदार मुंबईत आपल्याला मिळाला पाहिजे आणि तो खासदार निश्चितपणे निवडून आणण्याची जबाबदारी जी आहे हे आपण सगळ्यांनी घेतलेली आहे, ती घेणार आहोत आणि पूर्णत्वास नेणार आहोत. त्यासाठी आपल्याला काम करावं लागेल. प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये, वाडीमध्ये, चाळीमध्ये जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवार गटाचा झेंडा फडकला पाहिजे. लोकांच्या तुम्ही उपयोगी आला पाहिजे. तुम्ही जे काम कराल ते लोकांपुढे गेलं पाहिजे. पूर्वी बोर्ड्स, आता सुद्धा बोर्ड्स लावा, परंतु त्याचबरोबर आपल्या हातामध्ये जे समाज माध्यम आलेलं आहे मोबाईलच्या माध्यमातून, ते सर्व दूर कसं जाईल, आपापल्या त्या विभागात कसं जाईल, आपल्या जिल्ह्यात कसं जाईल आणि मग मुंबईत कसं जाईल हे पाहिलं पाहिजे. लोकांना कळलं पाहिजे की आमच्या वॉर्डमध्ये अमुक अमुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा माणूस काम करतो आहे आणि हा आमच्यासाठी लढतो आहे, आमच्यासाठी तो आंदोलन करतो आहे, आमच्यासाठी तो महानगरपालिकेमध्ये जातोय, पोलीस स्टेशनला जातोय, आमच्यासाठी तो इस्पितळात जातो आहे, शाळेत कॉलेजमध्ये प्रवेश देण्यासाठी झडतो आहे. ही लहान लहान कामं आहेत. ही लहान लहान कामं तुम्हाला करा, म्हणजे मोठी कामं जे आहेत ते Maharashtra सरकार, भारत सरकार ते करीलच, पण ही जी कामं आहेत या कामातून तुम्हाला तुम्ही लोकांना जे आहे आपलंसं करायला पाहिजे. लोक तुम्हाला विचारतील, हे काय आहे आता, काय नवीन पक्ष आला, मग तो आपला पक्ष नवीन नाही आहे, आपलं ध्येय तेच आहे, आपला पक्ष तेच आहे. आणि म्हणून मी त्यासाठी असं सांगणार आहे तुम्हाला, रात नहीं ख्वाब बदलता है, रात नहीं बदलती है भाई, रात नहीं ख्वाब बदलता है, मंजिल तो वही है, कारवां बदलता है, कारवां बदला है, मंजिल वही है. जज्बा रखो जीतने का, जज्बा रखो जीतने का, क्योंकि किस्मत बदले ना बदले वक्त जरूर बदलता है. तुम्ही सगळ्यांनी जे आहे हा जो आहे वेळ बदलण्याची शक्ती, ताकद तुमच्यामध्ये आहे. तुमच्या मत वॉर्डा वॉर्डामध्ये तुमचं काम मजबूतीनं झालं पाहिजे. आपापसातले जे पाय खेचण्याचं काम करू नका, खेकड्यासारखे वागू नका. खेकड्याचं उदाहरण माहिती आहे तुम्हाला? उदाहरण सगळ्या माश्या ज्या असतात ना त्याच्यावर झाक झाकण असते, पण खेकडे ज्याच्या पा ज्या पार्टीत असतात ना त्याच्यावर कधी झाकण ठेवत नाही. याचं कारण आहे तो एक खेकडा जर त्या पाटीच्या बाहेर जायला लागला का दुसरा खेकडा जो आहे त्याचं पाय खाली ओढतो, बाहेर जायचं ना. खेकड्याच्या प्रमाणे तुम्ही वागू नका. सगळ्याने एकमेकाला साथ देण्याचा प्रयत्न करा. महिला आघाडी असेल, युवक आघाडी असेल, विद्यार्थी आघाडी असेल, तुमची नंतर फादर बॉडी असेल, सगळ्यांनी एकजूट होऊन जर काम केलं तर निश्चितपणे जे आहे यश तुमचं आहे, ते तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा पक्षच मुळी जो आहे, हे जे आहेत हे आमची जी दैवता आपण इथे उभी केली, या दैवतांच्या विचारावर, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर हा पक्ष जातो आहे. आमच्यावर टीका केली जाते, तुम्ही विचारधारा बदलली नाही, आम्ही विचारधारा नाही बदलली. नितीश कुमार सुद्धा गेले बीजेपीमध्ये, बीजेपी बरोबर सरकार, विचारधारा नाही बदलली. ममता गेले, अनेक लोक जे आहेत, ममता बॅनर्जी सुद्धा होत्या, म्हणजे काय विचारधारा बदलली? जॉर्ज फर्नांडिस सुद्धा गेले होते तिकडे, विचारधारा बदलली? विचारधारा बदललेली नाही, विचारधारा तीच आहे फुले शाहू आंबेडकरांची, छत्रपतीची. अजितदादाने आम्ही सगळे जे त्याच विचारधारेवर काम करतो आहोत. गोरगरिबांचं सगळ्यांना बरोबर घेऊन, दलित असतील, आदिवासी असतील, अल्पसंख्याक असतील, सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायचं. ओबीसी असतील सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायचं आहे. त्याच विचारधारा, विकासाची कामं बरोबर आहे, त्याच्यासाठीच आपल्याला नगरसेवक म्हणून जावं लागेल, नगरसेविका म्हणून जावं लागेल, आमदार निर्माण जा म्हणून आपल्याला निवडून आणावे लागतील. पण त्या आधीसुद्धा तुम्ही चमत्कार असेल तर नमस्कार होतो. जा तिकडे त्या वॉर्ड ऑफिसमध्ये, म्युनिसिपल वॉर्ड ऑफिसमध्ये सांगा आमचं काम ह्या मतदारसंघामध्ये या वॉर्डाचं हे काम आहे, निश्चितपणे तुमचं काम होईल. पण तुम्ही जर घरीच बसला आणि फक्त त्या मोबाईलवर नुसतंच मॅसेज पाठवत बसला तर काही होणार नाही. तुम्हाला शक्ती दाखवायला लागेल, चमत्कार दाखवावा लागेल. आणि आमचं जरी सरकार असलं, आपलं जरी सरकार असलं, पण चुकत असेल, काम होत नसेल तर तुम्ही टक्कर द्यायला शिकलं पाहिजे लोकांसाठी. त्याच्यामध्ये काळजी करायचं का? लोकांना लढणारी माणसं आवडतात, रडणारी माणसं आवडत नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही रडत बसला तर कोणी तुमच्याबरोबर येणार नाही. तुम्ही लढायला सुरुवात केली तर सगळे तुमच्याबरोबर येतील. आज आजकाल जो आहे एक नवीन, जो नवीन म्हणा का जुना म्हणा थोडासा वाद, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण. एक लक्षात घ्या, मी जे काय बोलतो आहे तेच तर सगळे बोलत आहे. ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या, हे मी बोललो, हे अजितदादा बोलले, हे तटकरे बोलले, हे हे प्रफुल्लभाई पटेल बोलले, हे शरद पवार साहेब बोलले, मुख्यमंत्री तेच बोलतायत, फडणवीस तेच बोलतायत, अरे सगळे तर तेच बोलतायत. मी फक्त जे आहे थोडा अधिक त्याच्यावर प्रकाश टाकतो आहे की नियम काय आहेत, कायदे काय आहेत, ओबीसी लोक किती आहेत, त्यांचे अधिकार किती आहेत, त्यांची परिस्थिती काय आहे, आणि म्हणून एक वेगळं आरक्षण मराठा समाजाला निश्चितपणे द्या, हेच तर मी सांगतो आहे. पण काही लोक जे आहेत, मला काय कल्पनाच नाही, मुद्दाम आम्ही ओबीसी मध्येच घेणार. अरे कशाला रे बाबा, तुम्हाला द्यायला तयार आहोत ना आम्ही, आणि दिलंच होतं ना मागे फडणवीस सरकारच्या वेळेला सुद्धा जे आहे त्या हायकोर्टापर्यंत टिकलं, थोडंसं काही अडचणी राहिला, सुप्रीम कोर्टामध्ये अडकलं, क्रिएटिव्ह पिटिशन वगैरे सुरू आहे. आणखी नवीन पद्धतीनं त्या त्रुटी दूर करण्याचं काम जे आहे न्यायमूर्ती जे आहेत रिटायर्ड ते करतायत. परंतु जर त्याच्या पाठीमागे जर एक विचित्र काहीतरी राजकारण जर कोणाला करायचं असेल तर मोठी पंचायत होईल. ओबीसी असतील, दलित असतील, आदिवासी असतील, कुणाच्याही अधिकाराला धक्का न लावता जे आहे मराठा समाजातील सर्व गोर गरिबांना सुद्धा त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ते वेगळं मिळालं पाहिजे, हा माझा हेतू आहे आणि त्याच्यासाठी मी लढतो. बरं, मी ते काय आज लढतो काय? अरे मुळात मी जे आहे पवार साहेबांमुळे काँग्रेसमध्ये आलो, शिवसेना सोडून, त्या मंडल कमिशनच्याच साठी आलो ना. त्यावेळेचे आता जे जुने कार्यकर्ते ते आठवा काय काय झालं होतं. सांताक्रूजच्या एअरपोर्टला उतरलो, नागपूरहून आलो, माझगावपर्यंत जे आहे काचांचा सड सडा पडला होता सगळा. त्या स्थितीमध्ये आम्ही लढलो ना, ओबीसीसाठी, मंडलसाठी लढलो, पवार साहेबांच्या बरोबर आलो आणि आज तीस पस्तीस वर्ष आम्ही ते काम करतो आहोत. कुणावर अन्याय नको एवढंच माझं म्हणणं आहे. म्हणून तुम्ही सुद्धा जे आहे कुठेही कुणाला सांगताना हे समजावून सांगितलं पाहिजे की दलित असतील, आदिवासी असतील किंवा ओबीसी असतील, कुणाच्याही हक्कावर गदा येणार नाही असं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून बाकी आता लोक काही बोलतील, पण आपण आपलं काम करायचं आहे. आणि एक लक्षात घ्या तुम्ही की कोणी किती वाईट साईड बोललं, आपण आपलं काम करत राहा, काळजी करू नका. आपला निश्चितपणे जे आहे लोकांचे प्रश्न सोडवण्याकडे आपली वाटचाल सुरू आहे. अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून जो आहे अतिशय विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे. केवळ काही भावनेच्या भरात आम्ही वाहून गेलेलो नाही. त्यामुळे जे आहे हे कुणाची दादागिरी अमुक तमुक जे आहे त्याच्याकडे लक्ष देण्याचं कारण नाही. कारण जोरो जुल्मों से तय नहीं होते सियासती फैसले, जोरो जुल्मों से तय नहीं होते सियासती फैसले, ये तो उड़ान तय करेगी कि आसमान किसका है. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय राष्ट्रवादी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.